साताऱ्यात आज धडाडणार डॉक्टर अमोल कोल्हेंची तोफ. आज कोल्हे घेणार तब्बल सहा सभा. शिरूर लोकसभेचे महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे यांचा आपल्या मतदारसंघासोबतच राज्यातील इतर ठिकाणी सभांचा धडाका सुरू असून अमोल कोल्हे यांच्या आज माढा आणि सातारा लोकसभा मतदारसंघात तब्बल सहा जाहीर सभा होणार आहेत. अमोल कोल्हे आपला शिरूर लोकसभा मतदारसंघाचा गड सांभाळत राज्यभर प्रचार तोफांचा धडाका सुरू केला असून आज त्यांच्या सातारा लोकसभेच्या महाविकास आघाडीचे उमेदवार शशिकांत शिंदे आणि माढा लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांच्यासाठी सभा घेणार आहेत. डॉक्टर अमोल कोल्हे यांनी शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये आपला प्रचार तर सुरू ठेवलाच आहे, याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाचे ते स्टार प्रचारक असल्याने महाराष्ट्रभर त्यांच्या देखील सभा होत आहेत. अमोल कोल्हे यांना महाराष्ट्रामध्ये सुद्धा इतर ठिकाणी मोठ्या प्रमाणात मागणी पाहायला मिळते. Bureau report, Vighnahar Times.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.